आता कृष्णा आपला दूध पितो आहे, आम्ही दूध काढतो आहोत. खरं आदर्श स्थिती अशी असते की दोन आचळं ही गोमातेच्या बछड्याची, दोन आचळं आपली. पण जेव्हा ते पिल्लू अगदी लहान असतं तर दोन आचळाचं दूध त्याला झेपत नाही, तो त्याला मग त्याच्यापासून अपचन होतं. म्हणून सुरुवातीला एक आचळ दिलं जातं, मग हळूहळू जरा त्याला पचायला लागलं आठव्या दहाव्या दिवशी की त्याला आपण जास्त दूध देत असतो. त्यामुळे दोन आचळं नंतर त्याची राहतात, दोन आचळं आजची आपली राहतात. अशा पद्धतीनेच आपण करत असतो काम. माझा व्हिडिओ बघितल्यानंतर परवाचा कालचा अनेकांनी सुचवलं की तुम्ही त्या बछड्याला दोरी बांधलेली आहे, छोटी दोरी बांधलेली आहे, गाईला तुम्ही त्याला प्रेम करून देत नाही आहात, त्याला एक साईडला ठेवलेलं आहे. तर मुळामध्ये गोपालन करत असताना आपल्याला सगळ्या प्रकारची काळजी घ्यावी लागते. आता बघा, या गाईचे आपण पाय बांधलेले आहेत. खरं तर सर्व गीर गायींचे पाय बांधले जातात. पण आम्ही अहमदाबादला गेलो होतो, तिथे हेच चित्र असतं. ह्याला एक कारण असं आहे की चुकून तिने जर लाथ मारली, चुकून म्हणतोय मी, तर ती दात पाडू शकते दूध काढणाऱ्या व्यक्तीचे, किंबहुना ते पिलाला पण त्रास होऊ शकतो. मग ही रिस्क तुम्ही कशी काय घ्याल? तर आमच्या गोशाळेमध्ये ज्या जास्तीत जास्त एकावेळी अकरा बारा जण दूध देतात, आता अधिक संख्येचं भविष्यात देतील, <clears throat> परंतु आपण पाय किती लोकांचे बांधतो? एका दुसरीचेच बांधतो, कारण बाकी नाहीच लात मारत. परंतु ही चुकून लात मारणारी गाय आहे, चुकून. मग चुकून म्हटले तरी दात पडून चालतील का एखाद्याचे? जायबंदी होऊन चालेल का तिचा पाय लागून? म्हणून हे पाय बांधलेले आहेत. आणि हा जो बछडा आहे हा आता दूध पितो आहे, त्याला आमच्याकडून कुठलाही त्रास नसतो, तो दूध पित राहतो. त्याला बांधायला का लागतं? त्याला बांधायला लागतं कारण तो कंट्रोल राहायला लागतो. आम्ही सकाळी त्याला मोकळा सोडतो, आता पण त्याला आम्ही आईज होते मोकळा सोडू. अजून एक दोन तीन दिवस झाले की आपल्या गोठ्याच्या बाहेर पण आम्ही त्याला मोकळा सोडतो, पण अजून दोन तीन दिवस आम्ही त्याला सकाळी दोन तास ह्या गोशाळेत म्हणजे या हॉलमध्ये मोकळं सोडणार. तर ह्यांना आपल्याला ज्या प्रकारे वागवायचं असतं तो प्रकार एखादी आई जशी आपल्या बाळाला वागवते ना, तसेच आपण त्यांना वागवत असतो. आईसुद्धा आपल्या लहान बाळाला कधी चोवीस तास आपल्या स्तनांजवळ ठेवते का त्याला? नाही ना, त्याला ती बाजूला करत असते आणि दिवसातून पाच वेळा सहा वेळा दूध देत असते. आपली गोमातासुद्धा दोन ते तीन वेळा जवळ घेत असते. तुम्ही आता व्हिडिओ जो बराच वेळ चालू ठेवला तुमच्या लक्षात येईल की ही गोमातासुद्धा म्हणजे याची आईसुद्धा त्याला दूर करेल. किती वेळा असं येतं लक्षात आपल्या की तिचं पिल्लू तिला जास्तच त्रास त्रास द्यायला लागलं, चावायला लागलं, तर आई त्याला बाजूला करते. तो ढुशा देतो प्रेमाने, ती सहन करते ढुशा. तो त्या ढुशासुद्धा अति झाल्या तर ती त्याला शिंगाने मारते. अर्थात ते मारणं लागत नसतं. आपल्या मराठीमध्ये आपण म्हणतो ना की आईची नखं, मांजरीची नखं पिलाला लागत नाहीत, किंवा आपल्या आयासुद्धा आपल्याला शिव्या देतात कधी कधी, पटकन रागाने बोलतात, ते काही लागत नसतं. तसं ही सुद्धा फारच जर पिलाने त्रास दिला तर थोडंसं त्याला इकडे तिकडे करू शकते. तर अनेक जण जे म्हणत होते की तिला तुम्ही असं का बांधून छोट्याला, तर ते बांधायला लागतं, नाहीतर तो कुठेही जाईल. आणि त्याच्या अंगात एवढी ताकद आहे लहानपणीच की तो जिथे जाईल तिथे कंट्रोल नाही झाला तर खड्ड्यात पडेल, त्याचे पाय तुटतील, आणखीन काय होईल. आपल्याला त्याची काळजीही घ्यावीच लागते. दूध तर त्याला पुरेसं दिलंच जातं आणि अजून एक दोन चार दिवस तो काही पाला खात नाही. मग हळूहळू आम्ही त्याला रानातला तो जो पाना खातो, ऐनाचा पाला तो खातो. अजून कुठला पाला खातो हा छोटे पाडे, हा, तर असे आपण आणून या ठिकाणी मग लावतो.
चिकन करा.
बांध बांधण्याची पद्धत आहे ती. मग ते तो पाला खातात, तो पाला हळूहळू सवय लागते त्यांना ओढून खाण्याची. आणतो त्यापैकी दहा पैसे पण ते खात नाहीत सुरुवातीला, खराब फुकट जात होते, पण करायला लागतं ते. मग हळूहळू एक दिवस येतो ते सगळं फन्ना करून टाकतात. मग ते हळूहळू बाहेरचं गवतही खावं लाग खायला लागतात. पण बाहेरचं गवत त्यांच्यासाठी खूप लुसलुशीत आणलं जातं. कुठे आपण आपण गवत आणलं होतं छोटंसं, ते लुसलुशीत आणलं होतं ते. आता आमच्याकडे अजून दोन छोटे बछडे आहेत.
बांधली का त्यांना घालतो.
ह्या दोन गोमाता आपल्याकडे नवीन आलेल्या आहेत. माझे एक मित्र आहेत, त्यांना अजिबातच होत नाही, नाईलाज पडून आम्ही आता आणलेले आहेत, कारण आमच्याकडे पण खरी जागा नाही आहे. तर ह्या ज्या दोन छोटे बछडे आहेत हे सुद्धा नवीन आलेले आहेत, लहानच आहेत तसे ते, मला माहीत नाही किती दिवसाचे, अजून खरं कळलेलं नाही मला. पण होय फौजदार, किती दिवसाचे असतील बछडे?
दोन दोन तीन महिन्याचे आहे.
एवढे नाहीत, नाही नाही नाही, विचारू आपण त्यांना, विचारू. मला वाटत नाही तीन महिन्याचे.
असणार सर सर ते हे आहे ना.
हो, पण ते पण ते अशक्त आहेत, अशक्त आहेत. तर ते आमचं गवत खात नाही तिथलं, आमच्याकडे जे नेपियर ऊस आहे तो, त्यांच्यासाठी त्यांच्या लोकांनी कोवळं गवत आणलं शोधून दुसरीकडनं, ते त्यांना आम्ही सकाळी दिलं. आत्ता पण त्यांना ते दिलं जाईल. कुठे आहे गवत ते? आणा ना. ते बघा, हे दूध पिऊन मोकळं झालेलं आहे आईचं, आता ते मोकळं आहे. हे सुद्धा आईचं दूध पिऊन मोकळं झालेलं आहे. ते नवीन आहेत आपल्याकडे आलेले, आम्ही सगळीच आसळं त्यांना सध्या देतो आहे, आम्ही काढत नाही आहोत कारण ते अशक्त पण आहेत. तर हे म्हटले दोन तीन महिन्याची आहेत आणि आमच्याकडची दोन तीन महिन्याची बाळंसुद्धा खूप चांगली असतात. हे पुरेसं दूध मिळालं नसेल किंवा माहीत नाही काय कारण ते. तर हे बघा, हे आपल्याला दिसतंय, ती लात मारती आहे त्याला. त्याचा काय अर्थ आहे, तू भरपूर प्यायला आहेस, आता मला त्रास होतोय, अशी त्याची आई त्याला सांगते आहे. तर हे आम्ही आणलेलं आहे, हे कोवळं आहे गवत, हे शोधून आणलं आहे. हेच हे बाछडे खात आहेत.
तर हे सगळ्या कृष्णाची लेकरं आहेत ना, ह्यांची आपल्याला काळजी घ्यावी लागेल. फक्त आपण जसं कल्पना करतो तसं काही घडत नसतं ना. प्रत्यक्षामध्ये जे जीवन असतं ते अनुभवी लोकांना माहिती असतं कशा प्रकारे गोमातांना हँडल करायला लागतं, त्यांच्या बछड्यांना हँडल करायला लागतं.
ते दाखवा.
हे ज्यांचं आयुष्य पूर्ण गेलेलं आहे त्यांना हे कळतं.
आता इथे दाखवा.
आता छान पद्य या ठिकाणी लागले, गीत लागले. ऐकलं का वाक्य तुम्ही? गो आधारित विकास रचना गाव गाव में अपनाए. हेच आपल्याला निर्माण करायचं आहे, परत उभं करायचं आहे. हे एक उत्तम मॉडेल उभं करण्यासाठी Sheth Goshala सुरू झालेली आहे. स्वयंपूर्ण गोशाळा म्हणजे इथल्या गाईच्या गव्य जे आम्हाला मिळतील, दूध, गोमय आणि गोमूत्र, हे तीन गव्यांच्या आधारे आम्ही जी उत्पादनं करू ती उत्पादनं विकू आणि त्यातून गायींचं चरितार्थ भागला पाहिजे. त्यांना लागणारं खाद्य, त्यांना लागणारं मेडिकल, त्यांना आता जी काही इमारती लागतात, आता आमची इमारत छोटी पडायला लागली, आम्हाला तर मोठं करावं लागणार आहे. त्यांच्या सेवेत असणारे सगळे, सगळी टीम, सगळ्यांचे पगार, हे सगळं कशातून भागणार आहे? तर ते जर गोशाळेतूनच भागलं त्याला म्हणायचं स्वयंपूर्ण गोशाळा. आणि मी असं स्वप्न बाळगून आहे की Sheth Goshala स्वयंपूर्ण गोशाळा असेल, एकही रुपया कोणाकडून न घेणारी गोशाळा, अशीच आपली गोशाळा आहे. त्यामुळे आदर्श गोशाळा आपल्याला उभी करायची आहे की ज्याचा जे मॉडेल बघून अनेक जण असं करतील, आणि यासाठी आपला हा प्रयत्न आहे. चला तर मग बघितलं ना तुम्ही आत्ता, ही आहे आपली तांबी आणि हा तिचा लाडका कृष्ण. आज त्याचं तिसरा दिवस आहे वय त्याचा, आज तीन दिवसाचा येतो. छान तो दूध पितोय आणि तिची आई त्याला चाटते आहे. नमस्कार. श्रावण महिन्यामध्ये हे सवत्स धेनूचं लक धेनूचं दर्शन हे आपल्या सगळ्यांनाच खूप पुण्य मिळवून देईल, आनंद मिळवून देईल. एकदा नक्की शेठ गोशाळेला भेट द्या. नमस्कार. Sheth Goshala Ratnagiri मंडणगडमधून मी सचिन शेठ. मंडणगड कुठं आहे नक्की विचारा, आम्ही तुम्हाला लोकेशन पाठवून देऊ. नक्की भेट द्या. वंदे मातरम. जय गोमाता.